आई होळी उत्सव गोय सगळीकडे होळी खूप मोठ्या प्रमाणात मनता तशी पळू वतर गोयची होळी फुडले पाच ते दहा दीस कंटिन्युअसली शिगमो आणि होळी चल आज होलिको उत्सवाच्या निमित्तानं गोयातल्या वेगवेगळ्या शहरात खरं नॉर्थ इंडियांनी सुरू केली होळी आज गोयकरांची तशी पळू वतत आपलं शिगमो ट्रेडिशनल साजरं करतात पण आज होळी बी खूप मोठ्या उत्सवात साजरी करतात आज होळी आणि रंगोत्सव हा सेस्त गोयकारांना आणि सगळ्या जणांना खूप खूप शुभेच्छा होळीतल्या कलर लायता असताना सगळ्यांनी लक्ष तो कलर काना नाकान नाक वळचं नाही आणि त्याचे साईड इफेक्ट कोणाक जावचे नाही आणि शक्यतो आम्ही तो ऑर्गेनिक कलर वापरतो जेणेकरून कोणीच कोणाक त्रास होळीचो आनंद सगळ्यांनी लुटचो परत एकदा हॅपी होली